नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न पुरवठा विभाग भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? तर मदन मोहन मालवीय यांनी लोकप्रिय केलेले आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची पॉईंटसुद्धा आपण इथे बघणार आहोत. 1918 साली पंडित मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयतेचा नारा दिला आहे. तसेच सत्यमेव जयते हे भारताचे घोषवाक्य आहे. तर याचा अर्थ काय? तर सत्याचाच विजय होतो असा याचा अर्थ आहे. नेक्स्ट, रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये रिकामी जागा खनिज पदार्थ असतो. तर लोह खनिज पदार्थ असतो. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा आपण इथे बघणार आहोत. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. त्याचबरोबर हिमोग्लोबिनमुळे रक्त लाल दिसते आणि हिमोग्लोबिन ऑक्सिजन वहनाचे कार्य करते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? तर वेनगंगा ही नदी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. वेनगंगा, वर्धा या दक्षिणेकडे वाहणाऱ्या महाराष्ट्रातील मोठ्या नद्या आहेत. नेक्स्ट, पैनगंगा नदीचा उगम रिकामी जागा डोंगरात होतो. तर अजंठा डोंगरामध्ये होतो. नेक्स्ट, मुळा मुठा घोडनीरा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर भीमा या नदीच्या उपनद्या आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. कर्नाटकातील कुरगुडी येथे भीमा आणि कृष्णा नदीचा संगम होतो. तसेच कृष्णा व भीमा यांच्या संगमाला श्रीसंगम व निवृत्ती संगम असे म्हणतात. नेक्स्ट, लाल बहादूर शास्त्री समाधीस्थळास रिकामी जागा असे म्हणतात. तर विजयघाट असे लाल बहादूर शास्त्री समाधी स्थळास म्हणतात. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, लाल बहादूर शास्त्री भारताचे दुसरे पंतप्रधान होते. विजयघाट येथे 1965ला भारत पाक युद्ध झाले होते. या युद्धामध्ये भारताने विजय मिळवला होता. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंटसुद्धा इथं आपण बघणार आहोत, समाधीस्थळ व ठिकाण.
महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ राजघाट दिल्ली येथे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाधीस्थळ चैत्यभूमी मुंबई येथे आहे. चौधरी चरणसिंह यांचे किसान घाट येथे आहे. पंडित नेहरू यांचे शांतिवन दिल्ली येथे आहे. इंदिरा गांधी यांचे शक्तिस्थळ दिल्ली येथे आहे. नेक्स्ट. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर लोहाची आवश्यकता असते हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी. तर कार्य काय असते? तर ऑक्सिजनचे वहन करणे हे हिमोग्लोबिन लोहाचे कार्य असते. त्याचबरोबर हिमोग्लोबिनचा एक रेणू ऑक्सिजनच्या 4 रेणूशी बांधलेला असतो. नेक्स्ट. खालीलपैकी कोणी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केली आहेत? तर मायकेल फेल्प्स यांनी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केलेली आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. मायकेल फ्रेड फेल्प्स हा अमेरिकन माजी स्पर्धक जलतरणपटू आहे. एकूण 28 पदकासह ते आतापर्यंतचे सर्वात यशस्वी आणि सर्वात सुशोभित ऑलिम्पिक आहेत. नेक्स्ट. खालीलपैकी कोणते हिल स्टेशन महाराष्ट्रात नाही? तर किन्नौर हे हिल स्टेशन महाराष्ट्रात नाही. किन्नौर हिमाचल प्रदेशातील हिल स्टेशन आहे. तसेच आंबोली सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आहे. त्याचबरोबर भारतात सर्वात जास्त पाऊस आंबोली या ठिकाणी पडतो. तसेच लोणावळा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्याचबरोबर महाबळेश्वर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट. खालीलपैकी कोणत्या चालुक्य राजाने सम्राट हर्षवर्धनचे आक्रमण यशस्वीपणे परतावले होते? तर पुलकेशी दुसरा यांनी परतावले होते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. चालुक्य साम्राज्य हे इसवी सन 535 ते 753 दरम्यान होते. वाकाटक राज्याच्या पतनानंतर पश्चिम भारतात चालुक्य राज्य घराण्याची स्थापना झाली. चालुक्य घराण्याचा संस्थापक जयसिंग हा होय. नेक्स्ट.
भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या? तर 8 अनुसूची जोडण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. भारतीय राज्यघटना ही 26 जानेवारी 1950ला अंमलात आली होती आणि भारतीय राज्यघटना ही 26 नोव्हेंबर 1949ला मंजूर झाली होती. तसेच भारतीय राज्यघटना अंमलात आली होती त्यावेळी 395 कलमे, 22 भाग आणि 8 अनुसूच्या होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.